अधिकमहिना मराठी सण उत्सव हे कालगणना शालिवाहन शक प्रमाणे साजरे होतात. या कालगणनेप्रमाणे वर्षाचे बारा महिने असून ही कालगणना चंद्रावर आधारित आहे. अमावस्या दिवशी महिना संपतो व दुसऱ्या दिवशी नवीन महिना सुरू होतो. यास चंद्रमास म्हणतात. प्रत्येक चंद्रमासाचा कालावधी समान असत नाही, तो कमी जास्त होतो. चंद्रमास हा सरासरी साडे एकोणतीस म्हणजे एकोणतीस पॉईंट पाच दिवसांचा असतो. यामुळे चंद्राच्या बारा महिन्यांचे वर्ष म्हणजेच शालिवाहन शकाचे वर्ष तीनशे चोपन्न दिवसांचेच भरते. परंतु पृथ्वीस सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी लागतो. आपले दिवस, रात्र आणि ऋतू हे पूर्णपणे सूर्यावर अवलंबून आहेत. उन्हाळा, पाऊस काळ, थंडी हे सूर्यावर आधारित आहे. चंद्रवर्ष व सूर्यवर्ष यामध्ये सुमारे दहा दिवसांचा फरक आहे. चंद्रवर चंद्रावर आधारित संपूर्ण कालगणना केल्यास सण आणि महिने यांचा संबंध राहील, परंतु या दोघांची ऋतूशी असलेली सांगड हळूहळू सुटत जाईल. चंद्रावर आधारित नव्या वर्षाची सुरुवात मागे मागे सरकेल व चैत्र महिना कधी थंडीत तर कधी श्रावण महिना उन्हाळ्यात येईल. ऋतू आणि महिने यांची सांगड घालण्यासाठी चंद्रवर्षाचा कालावधी वाढवणे गरजेचे आहे. पौर्णिमा व अमावस्या यांचा कालावधी निश्चित करण्याने सौर व सौरवर्ष अथवा इंग्रजी वर्ष याप्रमाणे महिन्याचे दिवस ठरवून हे नियंत्रित करता येत नाही. यासाठी एक चंद्रमहिना जादा घेतल्याशिवाय ते शक्य नाही. हा जास्तीचा चंद्र महिमा महिना हा जास्तीचा चंद्रमहिना म्हणजेच अधिकमहिना किंवा अधिक मास होय. खगोलशास्त्र तज्ज्ञांनी काही संकेत तयार करून सूर्य-चंद्राचे निसर्गतःच निर्माण झालेल्या परिस्थितीचा फायदा घेऊन अधिक महिन्याची व्यवस्था केली आहे. याप्रमाणे प्रत्येक चंद्र महिन्याचे नाव सूर्याच्या राशी संक्र संक्रमणाशी निगडित आहे. सूर्याचे विशिष्ट राशीतील वास्तव्य म्हणजे विशिष्ट ऋतू अशी परिस्थिती असल्यामुळे चंद्र महिन्याचा संबंध सूर्याच्या विशिष्ट विशिष्ट राशीतील वास्तव्याशी जोडला की महिने व ऋतू यांची मेळ साधला जावा हा यामागील उद्देश. साधारण परिस्थिती सूर्यसंक्रमण आणि अमावस्या एक आड एक घडत राहते आणि संकेताप्रमाणे महिन्यांचे चक्र चालू राहते. परंतु चंद्र महिना महिना कमी कालावधीचा असल्यामुळे अमावस्या हळूहळू सूर्यसंक्रमणाच्या तारखेकडे सरकते. लागोपाठच्या दोन अमावस्यांमध्ये सूर्याचे संक्रमण म्हणजे राशीबदल घडून आला नाही तर तो अधिक ठरतो आणि त्यामुळे या सूर्यसंक्रमण न झालेल्या महिन्याला क्रमाने येणाऱ्या पुढच्या महिन्याचे नाव देता येत नाही. परिणामी दोन महिने एकच नाव धारण करतात आणि एक महिना आपोआप जादा होऊन चंद्रवर्ष तेरा महिन्यांचे होते व अधिक महिना येतो.
चंद्र व सूर्य यांचे कालगणनेचा मेळ साधण्यासाठी अशा पद्धतीने आलेला हा महिना विष्णूचा मास समजला जातो. म्हणून याला पुरुषोत्तम मास असे म्हणतात. या महिन्यात केलेले धार्मिक कृत्ये, दान, जप, तप इत्यादी अधिक पुण्यप्रद असते असे समजले जाते. या महिन्यात जावयाला तेहतीस अनारसे किंवा बत्ताशे अशी सच्छिद्र मिठाई देण्याची पूर्वापार रूढी आहे. जावयाला विष्णूच्या जागी मानून त्याचा आदर केला जातो. मराठी महिन्यातील श्रावण, ज्येष्ठ आणि आषाढ ते आषाढ हे महिने बऱ्याचदा अधिक म्हणून येतात. फाल्गुन ते अश्विन हे महिने अधिक येण्याची शक्यता जास्त असते. कार्तिक हा महिनाही अधिक होऊ शकतो. मार्गशीर्ष आणि पौष माघ हे महिने अधिक होत नाही. अधिकमहिना दर तीन वर्षांनी येतो.